इकडं आलो मी या गडीच्या बॅक साईडला, पण या काकांचं मला ते खेकडे मग इथं आतमध्ये एक खेकडा दिसला, पण इथं तर पूर्ण ते जुई लमकेलेली.
हा हा हा.
हे बघ केवढा खेकडा, अरे बापरे एवढा खेकडा माझ्या आयुष्यात पाहिला नाही मी.
पाहिलं नाही.
काका हे काढून दाखव,
त्याला नांगे चावते ते.
नांगे तसेच.
हे चावतं का?
हा,
हा, चावतो तो.
अरे बापरे थोडी खेकडे.
नांगे.
आणि याच्यात काय असतं
त्याच्यात ते खाद्य टाकायला लागत मग पकडायला लागत.
आता समजून घ्या, याने जर पकडला, आता हे पूर्ण जुईतच खेकडा आहे, तर हा हात तोडू, बोट तोडू शकतो का?
हा हा.
हा मग लय चावत आहे ते जबरदस्त.
असं आहे का? <laughs> एवढा खेकडा मी पण पाहिला नाही. खोल्या होत्या मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवल्या होत्या, ते आता निम्मे बुंजल्या गेलेले आहेत, पण तुम्हाला एक रहस्यमयी खोली दाखवतो मी. अरे बापरे, ही बघा ती खोली, ही दिसते का? पूर्ण अंधार आहे त्या खोलीमध्ये. या खोल्यांचं विशेष असं काय होतं, माझ्यामध्ये काहीतरी जे काही धान्य असेल किंवा सोनं वगैरे असेल ते ठेवण्यासाठी याचा उपयोग करायचा. पण आता काय झालेलं आहे, वाडाच जर नष्ट झाल्यावर त्या खोल्या तरी शिल्लक राहणार आहेत का? तर मी जिथं आता उभा आहे ना त्याच्या खाली खोल्या आहेत, सर्व खोल्या आहेत. मी जिथं उभा आहे ना त्याच्या खाली सर्व या खोल्या आहेत. तुम्हाला दिसते का? हे बघा, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय खोल. इकडं पण खोली आहे. आपण आतमध्ये दरवाजा आहे, आतमध्ये खोली असेल पण ते शोधावं लागेल आपल्याला. हे बघा इकडं बी एक खोली दिसते बघा तुम्हाला, हे दिसते का तुम्हाला आतमध्ये? अरे बाप, जबरदस्त काम आहे. या खोल्या दिसतात मित्रांनो तुम्हाला आतमध्ये. हे बघा आतमध्ये चक्क खेकडा पण दिसतोय मला मोठा. उघडतोय म्हणजे अजून एवढ्या वर्षानंतर 1750, जवळजवळ किती वर्ष झाली, 250 वर्ष. हे बघा, अरे बापरे, वरती टाकी तुम्ही बघू शकता, टाकीवर तुम्हाला दिसतंय का बघू शकता. ते म्हणतात आम्हाला शूटमध्ये घ्या, पण हा. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील आज आलोय मित्रांनो मी काठापूरला. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का काठापूर, काठापूर आलं हे पुण्यामध्ये मंचरपासून 30 किलोमीटरच्या अंतरावर हे काठापूर आहे. इथं जवळ एक कारखाना आहे, बहुतेक त्या भीमाशंकर साखर कारखाना काहीतरी आहे याच गावात आहे. गाव असंही सुंदर आहे, पण या गावात विशेष एक गोष्ट आहे, ती म्हणजे काठापूरचा वाडा. ही दिसते का मामागं ही गडी? तर मित्रांनो ही गडी मागच्या वेळी मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे, लोकांनी प्रतिसाद दिला आणि मीच या वाड्याची चांगली ओळख करून दिली, कारण यूट्यूबवर एवढे काही व्हिडिओ नाही आहे त्याची. तर मित्रांनो आता याच्याबद्दल मी तुम्हाला इतिहास सांगणार आहे, पण या गडीचे मागच्या वेळी मी जो व्हिडिओ काढला होता ना, तर तेव्हा ही झाडं दिसतात का तुम्हाला? ही झाडं वगैरे काय नव्हती, आता तर पूर्ण ती गडी त्या झाडांमध्ये झाकली गेलेली आहे. आता तर 95% भाग तर नष्ट झालेले. हे बघा, हे शेवटचं फक्त पुढचं ते फेम म्हणत नाही का आपण, ही बिल्डिंग एवढी आता शिल्लक आहे. मित्रांनो 1750मध्ये सुभेदार मल्हारराव होळकर यांनी ही गडी बांधली होती आणि ही गडी बांधली होती. तर हिचं तेव्हाचं ते वैभव, या गावाला पूर्ण तटबंदी होती. तर आता काही जास्त काही शिल्लक राहिले नाही, आतमध्ये भुयार वगैरे आहेत. तर जेवढं शक्य तेवढं दाखवतो आणि बाहेरून आवाज देऊन तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण माहिती देतो मी की या गडीबद्दल, की या गडीचं वैभव काय किंवा याचा इतिहास काय. तर चला तर मित्रांनो, कंटिन्यू आता गडीकडं आपण आतमध्ये शिरू. दुसरी गोष्ट, माझ्या चॅनलला कोणी नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला तर मित्रांनो, बघू आपण आजचा होळकरवाडा किंवा वाघवाडा काठापूर.
मित्रांनो, काठापूरबुद्रूक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सन 1750च्या दरम्यान या वाड्याचं निर्माण सुभेदार मल्हारराव होळकर म्हणजेच पहिले यांच्या राज्यकाळात 1728 ते 1766 मध्ये झाला. मित्रांनो, ज्यावेळेस सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या सातारच्या छत्रपतींकडून पेशव्यांच्या मार्फत जुन्नर प्रांतांची वाफगावची जहागिरी मिळाली, तेव्हा सुभेदारांनी या भागात एकाच वेळी 6 ठिकाणी 6 किल्ले सदृश वाड्यांचे बांधकाम सुरू केले. त्यातील एक काठापूरचा होळकरवाडा किंवा वाघवाडा. उर्वरित 5 वाडे म्हणजेच खडकी पिंपळगाव, तालुका आंबेगाव, वाफगाव, तालुका खेड, अवसरी व काठापूर खुर्द आणि मंचर या ठिकाणी आहेत. मित्रांनो, सध्या स्थितीला खडकी पिंपळगावचा वाडा 95% नष्ट झाला आहे आणि वाफगावचा वाडा रयत शिक्षण संस्थेला दान दिला आहे आणि सध्या काठापूरचा वाडा पूर्णपणे नष्ट झालेला आहे. मंचरचा वाडा खाजगी मालकीचा आहे.
सर्वात बेस्ट काय माहिती आहे का, अजून हा दरवाजा लागतोय उघडतोय, लागतोय उघडतोय, म्हणजे अजून एवढ्या वर्षानंतर 1750 जवळजवळ किती वर्ष झाली, 250 वर्ष. हे बघा, अरे बापरे, कोचे बघा, कोचे हे कसे आहेत, हे तुम्हाला गज दिसतात का हे? आता मी बरेच तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. हे काय असतं, समोर जेव्हा शत्रू यायचा, जेव्हा तो आक्रमण करायचा, तर सर्वात प्रथम तो दरवाजा शिरायचा प्रयत्न करायचा. मग तो काय करायचा, हे असे मजबूत दरवाजे राहायचे, आपल्या घरासारखे काही छोटे मोठे दरवाजे नसायचे. मग याला तोडण्यासाठी समोर हत्ती किंवा घोडा जे असेल तो फास्ट यायचा आणि तो असा समोरून यायचा फास्ट, आणि त्याच्यावर तो योद्धा जो असेल समोरचा विरुद्ध पार्टीचा तो तिथं बसलेला राहायचा. तिथून आला तो जोरात त्याला धडकायचा दरवाजाला, हत्ती जोरात धडक द्यायचा, तो दरवाजा तुटायचा आणि तेव्हा आतमध्ये सर्व सैनिक शिरायची. पण या दरवाजाला जर हे असले कोचे जर राहिले, तुम्ही सांगा ना तो हत्ती कसा धडक देणार? पहिल्या वेळ येणार तो धडक देऊन तो जखमी होऊन तो तिथं जागेवरच मरणार. म्हणून त्यांनी हे दरवाजाची जी काही ही तुम्ही म्हणू शकता दरवाजाची ही जी काही बनावट होती ती अशी ठेवलेली. बऱ्याच जागेवर दरवाजांना अशी बनावट दिसते. आता आतमध्ये जर गेलो ना आपण, हे देवडे आहेत किंवा देवड्यांची स्थिती आज चांगली आहे आणि इकडेही चांगली स्थिती देवड्या आहेत. या दोन देवड्या आहेत इथं. आणि इथून आतमध्ये एंट्री करायची, पण एंट्री पूर्ण बंद झालेली आहे. आता मला अर्धा व्हिडिओ काढावा लागेल का आतमध्ये एंट्री भेटेल ते बघू. पण वाड्याची अवस्था लय बेकार झालेली आहे.
रस्ता कुठून आहे वर पुढे जाण्यासाठी? बघू, इकडून दिसतंय काहीतरी आहे का? इकडून काहीतरी दिसतंय रस्ता बहुतेक. इकडून काम भागेल, आतमध्ये घुसायचा प्रयत्न करतो मी. तर अजून तुम्हाला मी थोडेसे बिल्डिंगचं ना, आता मित्रांनो किती सुंदर बिल्डिंग आहे समोर, हे तुम्ही ती बिल्डिंग बघू शकता. खूप छान बिल्डिंग आहे, पण तिची अवस्था लय बेकार झालेली आहे. आणि हा पुढचा पेस, पुढे हे गाव वगैरे होते, पुढे वेस आहे. इकडे ही नदी तुम्हाला दिसते, थोडी नदी पण इकडे दिसते. इकडे जुनं मंदिर आहे, थोडं बघणार थोड्या वेळात. इकडून रस्ता दिसतोय, घुसू आतमध्ये. अरे बापरे. तर मित्रांनो बघा तुम्ही, ही पुढची फेम, पुढची ही आपण म्हणू शकतो की वरची जी बिल्डिंग आहे ती आजही चांगल्या स्थिती आहे, बघू शकतो तुम्ही. आणि ही भिंत हे बघा. तर मित्रांनो काय माहिती आहे का, आतमध्ये थोडं भुयारी आहेत, आपण चेक करणार का रस्ता लय बेकार आहे, थोडा ट्राय करतो मी. हे बघा, तुम्हाला एक भुयार दाखवतो मी, हे बघा दिसतंय का, एक भुयार आहे बघा. या भुयारीला का आतमध्ये गेलेले आहेत आणि आतमध्ये पूर्ण रूम आहेत. मागच्या वेळी दिसायचे, आपण गवतवाल्यामध्ये दिसत नाहीत. तुम्हाला दिसतंय का? हे बघा इथे एक भुयार आहे बघा, दिसते. इथं एक, दुसरं तिथं एक. इकडून जाण्याचा प्रयत्न करू आपण. तर हा वाडा आहे, हे बघू शकता तुम्ही, हे बॅक साईडची भिंत आहे आणि काय भुयारी आहेत. इकडे तुम्हाला एक बुरुज दाखवतो मी, तुम्हाला दिसतंय का? हा एक बुरुज आहे. बुरुजवरती चढण्यासाठी थोडासा रस्ता असेल, पण ते पूर्ण आता कोसायच्या मार्गात आलेलं आहे. इथं बैल बांधलेला आहे. हे बघा इकडे एक भिंत आहे आजूबाजूची, हे बॅक साईडची भिंत.
काय माहिती का, मी जिथं आता उभा आहे ना त्याच्या खाली खोल्या आहेत, सर्व खोल्या आहेत. मी जिथं उभा आहे ना त्याच्या खाली सर्व या खोल्या आहेत. या खोल्या आता सर्व बुंजल्या गेलेल्या आहेत. किंवा तुम्ही बघू शकता, या जेव्हा उन्हात आपण येणार तेव्हा जेव्हा पाऊस वगैरे आपला हे नसेल, गवत वगैरे नष्ट झालेला असेल तेव्हा या खोल्या स्पष्ट दिसणार. आणि ही जुन्या प्रकारची भिंत, हे बघा, ही जुन्या प्रकारची भिंत, याला 250 वर्ष झाली, पूर्ण मातीची भिंत आहे, पण ती आता पडण्याच्या मार्गावर आलेली आहे. इथं बघू शकतो मित्रांनो, याच्या खाली पूर्ण खोल्या आहेत. हे तुम्हाला दिसत का, याच्या खाली पूर्ण खोल्या आहेत. आणि तो बुरुज, हा 2 नंबर बुरुज आणि हे समोरची भिंत, एवढं शिल्लक राहिलेलं आहे आता. हे बघा, ही भिंत वरून खाली ढासळलेली आहे, गेली ती भिंत. हे आता हे कडी कधीही खाली पडू शकतं. या बघा, हे पूर्ण या गडीची अवस्था बेकार झालेली आहे, हे पूर्ण पडझड झालेली आहे, इथं काय नाही राहिलेलं आता. हा बुरुज आहे, बुरुज पूर्ण ढासून खाली पडलेला आहे, त्याचं बी काही नाही आहे. आणि हे बघा, इथं काहीतरी अवशेष फक्त गडीचं दिसतंय, हे तुम्हाला दिसत असेल बघा. याच्यावर काहीतरी डिझाईन केलेली, वाव काय सुंदर कलाकृती आहे राव, एक नंबर डिझाईन केली. हे बघा डिझाईन 2 3 4 5 6, खतरनाक. लाईन नाही, शूट चल रहा है भाई, शूटिंग शूटिंग. हा मित्रांनो, इथं ज्या खोल्या होत्या मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवल्या होत्या, त्या आता निम्मे बुंजल्या गेलेले आहेत. पण तुम्हाला एक रहस्यमयी खोली दाखवतो मी. अरे बापरे, ही बघा ती खोली, ही दिसते का? पूर्ण अंधार आहे त्या खोलीमध्ये. या खोल्यांचं विशेष असं काय होतं, माझ्यामध्ये काहीतरी जे काही धान्य असेल किंवा सोनं वगैरे असेल ते ठेवण्यासाठी याचा उपयोग करायचा. पण आता काय झालेलं आहे, वाडाच जर नष्ट झाल्यावर त्या खोल्या तरी शिल्लक राहणार आहेत का? शेवटी मातीचं बांधकाम होतं. आता तुम्ही बघू शकता आतमध्ये अर्ध दिसतंय, अर्ध दिसते ते पण पुढच्या वर्षी राहतं का नाही काय माहिती. इकडं तार आहेत, मी जास्त रिस्क घेणार नाही. पण हा एक बुरुज आहे, त्याच्या बॅक साईडला दुसरा बुरुज आहे. इकडून जायचा प्रयत्न करू आपण. त्यांनी त्यावेळी विटांनी बांधलेलं होतं सिमेंट वगैरे लावून, आणि आतमध्ये अशा खोल्या होत्या. हे बघा, आता कॅमेरा जातोय आतमध्ये, हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा, या खोल्या तर मित्रांनो पूर्ण बुंजल्या गेल्या, आता काय राहिलं नाही. हे बघा, एवढंच राहिलेलं आहे. आणि अशा खोल्या आतमध्ये भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता. काय झालं आजी? तिकडं पण खोली आहे का? हे बघा, तुम्हाला दिसतंय का? हे बघा, हे बघा, हे तुम्हाला दिसतंय खोल. इकडं पण खोली आहे. आपण आतमध्ये दरवाजा आहे, आतमध्ये खोली असेल पण ते शोधावं लागेल आपल्याला. हे बघा, इकडं बी एक खोली दिसते बघा तुम्हाला. हे दिसतंय का तुम्हाला आतमध्ये? अरे बाप, जबरदस्त काम आहे. या खोल्या दिसतात मित्रांनो तुम्हाला आतमध्ये. हे बघा, आतमध्ये चक्क खेकडा पण दिसतोय मला मोठा. हे आतमध्ये खोल्या आहेत, या बघा, असा लॉंग खोली असेल ती. तिकडं एक खोली आणि असं एक खोली. जबरदस्त आहे विषय, तुम्ही बघू शकता. इकडं आलो मी या गडीच्या बॅक साईडला, पण या काकांचं मला ते खेकडे मग इथं आतमध्ये एक खेकडा दिसला, पण इथं तर पूर्ण ते जुई लमकेलेली.
हा हा. हा.
हे बघ केवढा खेकडा, अरे बापरे, एवढा खेकडा माझ्या आयुष्यात पाहिला नाही मी.
पाहिलं नाही.
काका एक काढून दाखव.
त्याला नांगे चावते ते.
नांगे आहेत तसेच.
हे चावतं का?
हा.
हा, चावतो तो.
अरे बापरे, थोडी खेकडे.
नांगे.
आणि याच्यात काय असतं
त्याच्यात ते खाद्य टाकायला लागते मग पकडायला लागत.
आता समजून घ्या, याने जर पकडला, आता हे पूर्ण जुईतच खेकडा आहे, तर हा हात तोडू, बोट तोडू शकतो का?
हा. हा.
हा मग लय चावत आहे ते जबरदस्त.
असं आहे का? <laughs> एवढा खेकडा मी पण पाहिला नाही. मागू शकतो मित्रांनो, बॅक साईडची भिंत हे तुम्हाला दिसते का बघा, ही बॅक साईडची भिंत आहे. हा, कोणी संस्था येणार होते, आलं नाही का? कोणतरी येणार होते साफसफाईला.
हा, येत होती गेल्या वर्षी, पण आता नाही आली परत.
हा एक बुरुज आहे, ही मागच्या साईडची भिंत आहे. आणि हा शेवटचं फक्त हे उरलेलं आपण अर्धा आपण हे म्हणू शकतो जे एखादा वाडा असतो त्याच्या बॅक साईडला आजूबाजू आपण म्हणू शकतो बुरुज, सॉरी बुरुज, हा पण बुरुज येतो पण अर्धा झालेला आहे. तुम्ही पुढच्या वर्षी राहतो का नाही, त्याची डिझाईन तुम्ही बघू शकता. खाल साईडला प्रॉपर दगड वापरलेली आहेत, वरती विटा वगैरे वापरलेले आहेत. 250 वर्षापूर्वीचा वाडा मित्रांनो, 1750चा त्यावेळेचा वाडा आहे. आणि बॅक साईडला ही नदी वगैरे, बस एवढ्याच गोष्टी आता शिल्लक राहिलेल्या आहेत. आहे की हा वाडा आता पुढच्या वर्षी राहतो का नाही, कारण मागच्या वर्षी व्हिडिओ घेतला तेव्हा थोडाफार तरी शिल्लक होता, आता तर काय राहतं का नाही. ही भिंत वगैरे दिसते, त्याची अवस्था बेकार आहे. तर मित्रांनो बघू शकता हा होळकर वाडा होता. अक्षरशः मी पार त्या गवतातून गेलो, आपलं बाबुईची झाडं म्हणू शकतो, त्याच्यातून मी एंट्री केली. ते काका काकू साईड राहते, त्यांनी मला ते दाखवलं, ते आपण खोल्या आपण म्हणू शकतो ना भुयारच्या तेवढ्या, तर तेवढं आता विशेष राहिलेलं आहे. तर आशा करतो पुढच्या वर्षी जो व्हिडिओ मी बनवेल तेव्हा तरी या वस्तू शिल्लक राहायला पाहिजे, नंतर काही दिवसात ते काही शिल्लक बी राहणार नाही. तर या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर कसा वाटला माझा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात आपल्याला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे आणि लोकांपर्यंत या. सर 2 मिनिट, 2 मिनिट, मी आपको पुरा इंटरव्ह्यू लेता. <laughs> इकडं हे टाकीवाले दिसत आहेत का? टाकीवाले काही बांधव आहेत, ते म्हणतात आम्हाला व्हिडिओमध्ये घ्या, पण थोडं माझाही व्लॉगचा एंडिंग करू द्या. तर हे बघा, हा बुरुज आहे पुढचा आणि त्याच्या साईडचा बुरुज. याच गोष्टी आता चांगल्या शिल्लक आहेत, नाहीतर <laughs> वाड्याचा आता काही अस्तित्व राहिलेलं नाही आहे.
पाणी प्यायचं.
नाही पिलं पिलं. काय नाव आहे आपलं?
माझं नाव सुरेश, राजस्थान.
सुरेश. सुरेशभाई मगाशी मला हाका मारत होते.
पाणी राजस्थान.
कुठून आले तुम्ही? राजस्थानचे आहेत. तर मित्रांनो राजस्थानचे सुरेशभाई आले. हे टाकीचं काम घेतलंय का?
हा, ते वरची माणसे आहे आपले राजस्थानी हे सगळे.
हां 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 हां, असं आहे का? तर इथं ॲक्च्युली एक वाडा होता, पुरातत्व हा वाडा होता, तर त्याचा मी व्हिडिओ बनवला आणि तो आता शिल्लक नाही राहिलेला आहे.
हां हां, चालेल.
ॲक्च्युली पडझड झालेली आहे, जुनं झालं आहे, पण त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण आपला काही इतिहास आहे, या गोष्टींमुळेच आपला टिकलेला आहे.
हां, ते जुनं झाले झाले नाही ते. हां हां, ते आहे. चालेल चालेल, Okay sir.
धन्यवाद सुरेशभाई. तर मित्रांनो बघू शकता हा वाडा आणि हा बुरुज. आता पुढच्या वर्षी हे वस्तू राहतं का नाही काय माहीत.
ते माणसे बघा, ते माणसे बघा वर माणसं.
हो, तिथपर्यंत कॅमेरा जाणार नाही, तुम्ही सांभाळून करा फक्त प्लीज. पुढच्या ड्रोन आणू ना तुम्हाला, तिथपर्यंत ड्रोन नेतो मी बस. <laughs> तर वरती टाकी तुम्ही बघू शकता, टाकीवर तुम्हाला दिसतंय का बघू शकता. ते म्हणतात आम्हाला शूटमध्ये घ्या, पण हा ॲक्शन कॅमेरा हा तेवढा झूम घेत नाही तिथपर्यंत, याला झूमच नसतो. ड्रोन आणलेला नाही आहे, ड्रोन आणल्यास त्यांच्यापर्यंत ड्रोन नेला असता मी, पण त्यांचं काम चालू आहे, कोणत्याही कामात अडथळा आणणं आपलं काम नाही आहे. तर चला तर मित्रांनो, घेता तुमचं निरोप.
चला. हां, ओके साहेब.
जय शिवराय, जय शंभूराजे. असंच व्हिडिओला सपोर्ट करा.